हॅलो फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी महिमा. आज आमच्या घरात घट बसवलाय. चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे ही देवी आहे. अजून तुम्हाला दिसत असल की इथे ही माती टाकल्या तर त्याच्यामध्ये छोट छोट कडधान्य टाकले, बघू शकता. आणि इथे ही देवी आहे. अजून हे बघा, इथं पत्तेच्या वर सुपारी ठेवले. अजून बघू शकता इथं देवीचं सामान आहे, कापूर आहे, अजून अगरबत्ती आहे, हे आहे, सुपारी आहे. देवीला ते ते लागतं ते आहे, बघू शकता. अजून इथं देवीचे फोटो लावल्यात. बघा इथं देवीचं सामान आहे. हे बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला सगळं सांगितलं काय काय इथं बसवलंय. अजून हे बघा, हे हे बघा त्याच्यावरती बाल आहे, लाकडीचं आहे ना, ते मी बनवलंय. आमच्या जवळ होतं पण ते आहे ना कुठं हरवलंय, भेटत नाही, म्हणून मी असं बनवलं. बघा गोल्डन कलर गोल्डन कलरचं कागद आहे आणि इथं ऑरेंज, व्हाईट, येलो फुल आहेत. आता आहे ना आपण आरती ताट करूया. या दोघं आता मी आरती करणार आहे. हे बघा, हे ताट आहे आरतीचं. आमचं मोठं असतं पण मी छोटी आहे, मला छोटं दिलं. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, आमचा जुना चॅनल होता ईशिकाचा चॅनल, माहिती पडलं ना? त्याच्यामध्ये आम्ही एक भूताचा व्हिडिओ बनवला होता. आता आपण ते बघूया की ती खुर्ची कुणी हलवली होती. बघा आता मी तो चॅनल लावते. हे बघा फ्रेंड्स, मी माझा चॅनल लावलाय, बघू शकता. इथं माझी बहीण आहे. आता मी यो चॅनल दाखवते. हे बघा, पहिलाच आहे तो भूताचा व्हिडिओ, बघू शकता.
बघू शकता तुम्ही. आता मी उठले. अजून तिथं सोफा दिसतोय, तिथं गेली आम्ही आता. आणि तिथं आहे माझा भाऊ, डोकं फोडतोय स्वतःच नाटक. हा, आता मी त्याला अशी पकडून नेलंय, तिथं सोफ्यावर झोपवलंय. हे बघा, सोफ्यावर आता मी त्याला झोपवलं. आता मी पाठी बघितलं. हा, आणि तिथं खुर्ची हलते, तुम्ही बघू शकता. ही काय आपोआप मनाने नाही हलत, तुम्हाला नंतर कळलंच कोण खुर्ची हलवतंय. बघू शकता. आता मी खाली वाकले, हे बघा खाली वाकले. आता वरती तुम्हाला डायरेक्ट हात पाय दिसणार. आणि मी वरती बघितलं तर मी घाबरणार. ओ, आणि मित्रांनो, एक ह्याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे की व्हिडिओ बनवली आहे ना, त्याच्यामध्ये खुर्ची कोण हलवतंय ते तुम्हाला कमेंट मध्ये सांगायचं आहे. खुर्ची हलवलेला आता तुम्ही परत बघा ती व्हिडिओ आणि बघा त्याच्यामध्ये खुर्ची कोण हलवते, मम्मी हलवते का पप्पा हलवत्यात का अजून कोण हलवते. आता आपण बघू की तो किती टॅलेंटेड आहे. लय बोलतो ना मी हुशार आहे, मी हुशार आहे. आता मी आहे ना त्याच्याबरोबर एक game खेळते, चिमणी उड कावळा उड. चला बघूया ह्याच्यामध्ये कोण जिंकतंय. अजून ते जिंकणार ना त्याला दोन चॉकलेट मिळणार. बघू शकता हे चॉकलेट आहे. तीन चान्स असतील, त्याच्यामध्ये कोण जिंकलं त्याला चॉकलेट मिळणार. आता आम्ही खेळतो, ही पण खेळते. चिमणी उड, कावळा उड, पोपट उड, कबूतर उड, गाय उड, म्हस उड, म्हस उड, कुत्रा उड, मांजर उड, गोट उड, मंटन उड. बघा त्याचं तोंड बघू शकता तुम्ही कसलं लागवलंय. ते त्याला तीन चान्स मिळतील. तो एक चान्स मध्ये आउट झालो, दोन चान्स मध्ये विनर झाला त्याला मिळणार. <laughs> कबूतर उड,
कबूतर
पेंग्विन उड.
पेंग्विन
मी पेंग्विन उडवला, अजून आम्ही दोघं पण आउट झालो. पेंग्विन तर उडतच नाही. कावळा उड,
कावळा
पोपट उड, गाय उड.
गाय.
दुसरी टाइम पण आउट. आता याचा लास्ट चान्स आहे. म्हस उड, मांजर उड, कुत्रा उड, चिमणी उड, पोपट उड, कबूतर उड, बेडूक उड, बटरफ्लाय उड, गाय उड. मी आउट झाली दुसऱ्या चान्स मध्ये. आता खेळ संपला, कोणच नाही जिंकलं. आता हे दोन चॉकलेट हिलाच मिळणार. बघू शकता ही कशी हसते. बघा मित्रांनो, आता हिला काय तर बोलायचंय, हिला दाखवायचंय काय बोलायचंय, बोल.
पिल्लू, एक गाणे बोलू आपण. एक दोन तीन चार गणपतीची जय जयकार, टिंका टिंका लिटिल गणपती बाप्पा म्हणतात.
आता बाबू तू एबीसीडी बोलून दाखवणार.
A B C D E F I J K L M N U R S T U V X Y Z W X Y
हिने एबीसीडी बोलली, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकता हिने कशी बोलली. A B C D F G. छोट्या आवाजात बोलली पण बरोबर बोलली. आता मी हिला सांगणार की वन टू थ्री फोर बोलायला. वन टू थ्री फोर बोल.
A B C D
<laughs> One two three four.
One two three four three four five six three four five six seven eight nine ten seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen.
<laughs> मित्रांनो तुम्ही सांग मित्रांनो तुम्ही कमेंट मध्ये सांगायचं पण हा, ही खुर्ची कुणी हलवली. बघा मित्रांनो, आता इथं बाल बसलं होतं, ते रडत होतं. अजून मम्मी जवळ गेलं, मग मम्मीने हिला बाटलीमध्ये दूध दिलं, दूध पिऊन आली. बघू शकता आली ही.
पण मित्रांनो, आज आम्हाला Garba खेळायला भेटलंच नाही, कारण की रस्त्यावर एवढा चिखल झाला होता, पाय ठेवायला जागाच नव्हती. अजून तुम्हाला खेळायला भेटत असतो का Garba? तुम्ही कुठून कुठून मा- माझा चॅनल बघता कमेंटमध्ये सांगा. हा उठ बाबू बस. तुम्ही Maharashtra मध्ये, अ, अंबरनाथमध्ये, कुठं पण पनवेलमध्ये, पुणेमध्ये बघत असलाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अजून आहे ना आधी, आता काय नवरात्राचा दिवस आहे, पहिल्या दिवशी तुम्ही मला एक लाईक सबस्क्राईब करा. अजून दसऱ्यापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला एक हजार सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.